नमस्कार. मनरेगा, ग्रामीण रोजगार व ग्राम स्वराज्याचा एक उत्सव. भारतीय समाज, भारतीय अर्थतज्ञ, भारतीय माध्यमे व नव्या भारताचा धोरणात्मक दृष्टिकोन. मी Jayant Lokhande, People's Voice India PVIवर आपलं स्वागत करतो. आज मी तुम्हाला एक साधा पण अस्वस्थ करणारा प्रश्न विचारतो. जर सरकार गरिबाला काम देऊ शकत नसेल, जर ग्रामीण मजुराचा रोजगाराचा हक्क काढून घेतला जात असेल, तर आपला देश विकसित भारत होण्याकडे चालला आहे की वंचित भारत होण्याकडे चालला आहे असं म्हणावं लागेल, याचा तुम्ही विचार करायला हवा. आज आपण बोलणार आहोत मनरेगा योजना संपवण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयावर. जो निर्णय फक्त एक योजना बदलत नाही, तर तो ग्रामीण भारताचा कणा मोडणारी बाब देखील ठरणार आहे. 2024-25 या आर्थिक वर्षात, म्हणजे एप्रिल 2024 ते मार्च 2025, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना जी मनरेगा अंतर्गत नोंदणी झालेल्या कुटुंबांची अधिकृत माहितीनुसार जी टक्केवारी सांगते ते आहे 15.99 करोड. म्हणजे केंद्र सरकारने नव्याने केलेल्या योजनेच्या घोषणेनंतर या 15-15.5 करोड कुटुंबांच्या रोजगारावर कुऱ्हाड आलेली आहे. डिसेंबर 2025 मध्ये नुकताच संसदेने विकसित भारत योजना व आजीविका हमी अभियान कायदा 2025 म्हणजेच VBG Ramji act 2025 मंजूर केला आणि हा कायदा मंजूर करून मनरेगा रद्द करून एक नवीन अशी आर्थिक चौकट लागू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या अर्थहीन बदलामुळे ग्रामीण रोजगारासह लोकशाही विकेंद्रीकरण आणि ग्राम स्वराज्याच्या संकल्पनेबद्दल देखील गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. पूर्वीचा महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी कायदा जो मनरेगा आहे, त्यापूर्वीचा जो नरेगा हा जगातील सर्वात मोठा सार्वजनिक रोजगार कार्यक्रम पूर्वी मानला जात होता, जगभर मानला जात होता. 2005 मध्ये लागू झालेल्या या कायद्याने ग्रामीण कुटुंबांना दरवर्षी किमान 100 दिवसांच्या मजुरीवर आधारित रोजगाराचा कायदेशीर हक्क दिला होता. या योजनेचा उद्देश ग्रामीण उपजीविका सुरक्षित करणे, ग्रामीण उत्पन्नात स्थैर्य निर्माण करणे आणि ग्रामपंचायत व ग्रामसभांद्वारे स्थानिक स्वराज्य संस्था बळकट करणे हा होता.
नरेगाची आर्थिक भूमिका व मूलभूत रचना पाहिली तर ती योजना रोजगार व उत्पन्नाची हमी देऊन ग्रामीण रोजगाराची सुरक्षा करणारी योजना ठरली होती. ही सुरक्षा व ही हमी केंद्रातल्या भाजप सरकारने नवीन कायदा करून आणि नवीन योजना जाहीर करून काढून घेतली. मनरेगा ही एक मागेल त्याला कामाच्या बदल्यात मजुरी मिळवून देण्याची हमी असणारी जगातील सर्वात मोठी वर्कफेअर योजना होती. ती शेवटचा पर्याय म्हणून रोजगार देणारी योजना ठरली. त्यामुळे एकीकडे हंगामी बेरोजगारी कमी झाली होती, तर दुसरीकडे ग्रामीण उत्पन्न जे उत्पन्न आहे ते वाढलं होतं आणि मजुरांची दैनंदिन मजुरीबद्दल जी सौदेबाजीची ताकद होती स्थानिक पातळीवरची, ती वाढून त्यांच्या मजुरीच्या दराची होणारी पिळवणूक थांबलेली होती. मनरेगातून मिळालेला पैसा ग्रामीण कुटुंबांनी अन्न, शिक्षण, आरोग्य आणि कर्जफेडीसाठी वापरला. विशेषतः दुष्काळ, आर्थिक मंदी किंवा शेतीमधील कामे उपलब्ध नसण्याच्या काळात ही योजना जीवनरक्षक ठरली होती. आणि असं अनेक अभ्यास अहवालांमध्ये ते अगदी राजकीय आकडेवारीसह नमूद केलेलं आहे. परंतु अशी ही योजना राजकीय दृष्टीने फायद्याचे ठरेल या राजकीय गणितासह गांधीजींचे नाव काढून टाकण्यासाठी हा राजकीय हराखेरीचा निर्णय घेऊन भाजप सरकारने पूर्वीची मनरेगा योजना बंद करून टाकली. मनरेगामुळे ग्रामीण भागातच काम उपलब्ध झाल्याने शहरांकडे होणारे मजबुरीचे स्थलांतर जे आहे ते कमी झालेले होते. विशेषतः शेतमजूर, भूमिहीन कामगार यांना त्यांच्या गावातच रोजगार मिळाला होता. नरेगाची प्रभावी अंमलबजावणी झालेल्या भागात ग्रामीण दारिद्र्याचे प्रमाण जे आहे ते लक्षणीयरित्या घटल्याचं अनेक अहवालांमधून समोर आलेलं होतं. <clears throat> नरेगामधून केवळ रोजगारच नाही तर जलसंधारण, रस्ते, तलाव, शेततळे, मृदुसंधारण यासारख्या सार्वजनिक मालमत्ता निर्माण झाल्या. यामुळे ग्रामीण उत्पादन क्षमता, पर्यावरणाचा जो टिकाव आहे आणि हवामानाशी जे हवामान बदलाशी सामना करण्याची जी क्षमता आहे ती सगळीकडे वाढलेली होती. नरेगाचा गाभा ग्रामपंचायत आणि ग्रामसभा यांना केंद्रस्थानी ठेवणे हा होता. नरेगातील कामांची निवड, अंमलबजावणी आणि सामाजिक लेखापरीक्षण ग्रामसभेतून होणे ही बाब गांधीजींच्या ग्रामस्वराज्याच्या संकल्पनेशी अगदी सुसंगत होती.
कॅग म्हणजे Comptroller of Auditor General of India, Union Government यांचा एक रिपोर्ट आहे 8 नंबरचा 2016चा. यामध्ये मनरेगा योजनेच्या पारदर्शक अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामपंचायत पातळीवर स्थापन करायच्या लेखापरीक्षण प्रक्रिया आणि प्रशासकीय यंत्रणेवर प्रकाश टाकल्याचा सापडतात. हा कॅगचा जो रिपोर्ट आहे हा असं सांगतो की ग्रामसभेद्वारे मनरेगा अंतर्गत चाललेल्या कामाचे सामाजिक लेखापरीक्षण करताना ओजीच्या परिच्छेद क्रमांक 13.3.5 नुसार सामाजिक लेखन प्रक्रिया राबवताना जी व्हेरिफिकेशन प्रक्रिया आहे ती अंमलात आणून त्यामधून आलेल्या निकषांवर आणि निष्कर्षांवर चर्चा करण्यासाठी तसेच पारदर्शकता व जबाबदारीचे पालन, मजुरांचे हक्क आणि त्यांच्या कामाची हक्कदारी म्हणजे एंटायटलमेंट पूर्ण झाली आहे की नाही, निधीचा योग्य वापर झाला आहे की नाही याचा आढावा घेण्यासाठी ग्रामसभा आयोजित करण्यात येईल असे त्या रिपोर्टमध्ये सांगितले होते. ती ग्रामसभा तटस्थ सार्वजनिक ठिकाणी आयोजित करण्यात येईल आणि कोणत्याही परिस्थितीत पंचायत प्रमुख म्हणजे सरपंच यांच्या वस्ती वा गावात ती आयोजित करण्यात येणार नाही. तर सदर बैठक ही ग्रामपंचायतीचा भाग नसलेल्या ठिकाणी गावातील एका ज्येष्ठ नागरिकाच्या अध्यक्षतेखाली पार पडेल अशा सूचना त्यामध्ये दिलेल्या होत्या. आता कॅगच्या या रिपोर्टमध्ये जे निर्देशित केलेलं दिसतं त्यामधून मनरेगा योजनेची निश्चिंतता आणि पारदर्शकता अगदी स्पष्टपणे दिसून येते. पण हे सगळं आता संपलेलं आहे. डिसेंबर 2025 मध्ये जी रामजी नाव देऊन भाजप सरकारने आणलेल्या नवीन कायद्यानुसार रोजगार हमी 100 दिवसांवरून 125 दिवस केली असल्याचा दावा केला गेला आहे. आता हा दावा केला गेला असला तरीही कामाची मागणी हा कायदेशीर हक्क या नवीन कायद्यानुसार आणि या योजनेनुसार न राहता नावातच गोंधळ असणारी ही BVG Ramji योजना सरकारच्या मनावर अवलंबून असलेली योजना बनली असल्याचं दिसतंय. नाव बदललेली नवी BVG Ramji योजना जी आहे ही बजेट मर्यादित म्हणजे एकतर ही बजेट ड्रिव्हन करण्यात आलेली आहे. म्हणजे सरकारच्या नवीन योजनेसाठी, या योजनेसाठी पैसा द्यायचं जर सरकारच्या मनात असेल किंवा जर सरकारकडे पैसा असेल तरच या योजनेवर खर्च करण्यासाठी पैसा उपलब्ध होणार आहे. म्हणजे ही आता हमी योजना राहिलेली नाही. तर जसं काम असेल आणि जसा पैसा असेल तसा आता हा रोजगार उपलब्ध होणार आहे. जुन्या मनरेगा योजनेचा संपूर्ण खर्च केंद्र सरकार करायचं. 2012-15 मध्ये हा खर्च जो आहे तो 1,14,155 करोड मंजूर केला गेला होता. नव्या बीव्हीजी रामजी योजनेचा यापुढील खर्च जो आहे तो केंद्र राज्य 60-40 असा खर्च करावा लागणार आहे. म्हणजे 60 पैसे केंद्र सरकार देईल आणि 40 पैशाचा खर्च जो आहे तो राज्य सरकारने करायचा आहे. आता यामुळं ज्या राज्यातून अधिक कामगार स्थलांतर करतात त्या गरीब राज्यांवर बीबीजी रामजी योजना चालवण्याचा 40% आर्थिक बोजा येऊन पडणार आहे. गंभीर बाब ही आहे की नव्या बीव्हीजी रामजी योजनेमधील तरतुदीनुसार शेती हंगामाच्या काळात राज्य सरकारांना ही योजना स्थगित करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. या बदलामुळे कामाचा हक्क आपोआप संपुष्टात आला आणि ग्रामपंचायतीचे स्वातंत्र्य आहे ते कमी होत जाणार आहे आणि कमी झालेले आहे. नव्यानं लागू करण्यात आलेल्या बीव्हीजी राम योजनेचा ग्रामीण रोजगारावर मोठा परिणाम होऊन ग्रामीण मजुरांच्या रोजगाराचा कायदेशीर हक्क गमावल्याने त्यांचा ग्रामीण रोजगारावर अतिशय मोठा परिणाम होईल. पूर्वी मजुरांना कामाची मागणी करता येत होती आणि सरकार जबाबदार होतं. आता अधिकार बीव्हीजी रामजी योजना जाहीर झाल्याने नाहीसा झाला. आंतरराष्ट्रीय संशोधन अभ्यास अहवालानुसार अशा रोजगार हमी योजना मजुरीचा किमान स्तर म्हणजे जो वेज फ्लोअर असतो तो टिकवून ठेवतात. अशा योजना हटवल्यास ग्रामीण मजुरी पुन्हा अत्यल्प पातळीवर जाण्याचा धोका असतो. याकडे मनरेगा योजना बंद करताना केंद्रातील भाजप सरकारने संपूर्ण दुर्लक्ष केले. नवीन बीव्हीजी रामजी योजनेतील तरतुदीनुसार अस्थिर उत्पन्न व ग्रामीण रोजगारातील असुरक्षितता प्रचंड प्रमाणात वाढणार आहे आणि ग्रामीण कामगार पुन्हा अनौपचारिक, अस्थिर व शोषणात्मक कामाकडे ढकलले जातील. याचा सर्वाधिक फटका जो आहे तो महिला, दलित, आदिवासी, भूमिहीन मजूर, वृद्ध, अपंग कामगारांना आणि गरीब जो एक स्तर आहे त्या स्तराला हा लागणार आहे. नरेगामुळे खाजगी शेतमजुरीचे दर वाढलेले होते. आता ही योजनाच नसल्याने शेतमजुरीसह ग्रामीण भागातील रोजंदारीचे दर जे आहेत ते पुन्हा मोठ्या व्यापाऱ्यांकडून, मोठ्या शेतकऱ्यांकडून, मोठ्या उत्पादकांकडून ते मारले जातील आणि पुन्हा या मालकांची मक्तेदारी आता वाढणार आहे. स्थानिक ग्रामपंचायत व ग्रामसभेच्या स्वायत्ततेचा ऱ्हास होईल. ग्रामस्वराज्याच्या संकल्पनेवर त्याचे परिणाम तर भीषण होतीलच, परंतु नरेगामुळे ग्रामपंचायत विकास योजनांचं जे केंद्र झालेलं होतं ते केंद्र आता नष्ट होईल.
आणि सगळे निर्णय केंद्रीकृत आणि लोकशाहीच्या, सॉरी माफ करा, नोकरशाहीच्या हातात जातील, ज्या नोकरशाहीचा इतिहास भ्रष्टाचाराने रंगलेला आहे. कामाचा हक्क म्हणजे नागरिक आणि राज्य यांच्या संबंधातील सामर्थ्य दाखवून देणारी बाब आहे. हा हक्कच हटवल्याने ग्रामीण जनतेचा आवाज आता कमकुवत होत जाईल. आता सरकार नरेगा संपलेली नाही, फक्त बदललेली आहे असे कधी म्हणताना दिसत आहे. पण प्रश्न असा आहे, देशातील सगळ्यात कमजोर आणि गरीब वर्गाला रोजगाराचा हक्क देणारी योजना बदलून आणि त्यांचा रोजगार काढून घेणारी नवीन योजना समोर आणली असेल तर याला सुधारणा म्हणायचं की फसवणूक, हे आपण ठरवायला हवं. नवीन कायद्यात कामाची मागणी करण्याचा हक्क राहिलेला नाही. सरकारी बजेट संपलं की काम संपणार आहे. खास करून गरीब राज्यांवर या नव्या योजनेच्या ही नवी योजना चालवण्यासाठी आर्थिक बोजा येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्रामसभेची भूमिका या संपूर्ण योजनेमध्ये दुय्यम होणार आहे, तिला कोणतीच भूमिका राहणार नाही. हे बदल जे आहेत ते केवळ तांत्रिक नाही तर ते राजकीय देखील आहेत. पहा, विचार करा आणि सामान्यांचा आवाज व्हा. यासाठी PVI चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण पहा, त्याला लाईक करा आणि आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा. नमस्कार, जय हिंद.